शिवशस्त्र शौर्य गाथा या प्रदर्शनाचं उद्घाटन आहे त्यानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधला एक महत्वपूर्ण अशा पद्धतीची वाघनक आणि अफजल खानाच्या वधासाठी आणि तो एक इतिहासातला महत्वपूर्ण भाग आहे ती वागणक आज कोल्हापुरात येत आहेत राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आणि कर्मभूमीमध्ये या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे याचा पुढच्या आठ महिन्यांमध्ये इथल्या सर्व नागरिकांना तरुणांना नवीन पिढीला खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रदर्शनाचा लाभ घेता येणार आहे त्या आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो अभिनंदन करतो आजच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं वाघनकं कोल्हापुरात आले आहेत त्यामुळे याचा आठ महिन्यांमध्ये ज्या पद्धतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम ठरवून आपण काम करतो आहे सोमवारी याच्याबद्दलची अधिकृतरित्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका सुद्धा जाहीर केली जाईल ज्याचा उल्लेख आदरणीय जी शेलार साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने या संपूर्ण वाघनकांच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात पोचला पाहिजे त्यासाठीचा प्रोग्राम आपण तयार केलेला आहे सोमवारपासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा औपचारिक होता कारण मंत्री महोदय ऑनलाईन होते त्यामुळे साजिकच याच्यापेक्षा आमच्याकडे आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून वाघ छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्या निमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीने स्वराज्याची प्रेरणा आम्ही सर्व सामान्य माणसांपर्यंत पोहोचवला आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्स नंदिनी जाधव हो नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या खुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच सा फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू एच के होम्स चा प्रोजेक्ट Thank you.